शहरातील अवंतीनगर आणि निराळे वस्ती परिसरातील नाल्यावरील अतिक्रमण आज काढण्यात आले. या परिसरातील नाल्यावर असलेले अकरा खोके जेसीबीच्या सहाय्याने निष्कासित करण्यात आले.
Snow Music Studio.
इतर साहित्यही जप्त करण्यात आलेले असून महापालिका अतिक्रमण प्रतिबंधक विभागाच्या वतीनं ही कारवाई करण्यात आली आहे. सोलापूर शहरात नुकत्याच झालेल्या अतिवृष्टीत शहरातील नाल्यावरील अतिक्रमणामुळे अनेक घरात पाणी शिरल्याच्या घटना घडल्या होत्या.
Snow Music Studio.
नाल्यावर अतिक्रमण असल्याने पाण्याचा प्रवाह व्यवस्थित पुढे गेला नाही, त्याचा फटका या परिसरातील नागरिकांना बसलेला आहे.
Snow Music Studio.
त्यामुळे महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी नाल्यावरील अतिक्रमण हटविण्याचे आदेश दिले आहेत. महापालिका अतिक्रमण प्रतिबंधक विभागाच्या वतीनं आज शुक्रवारी दोन सत्रात ही मोहीम राबविण्यात आली.
Snow Music Studio.
तर सकाळी अवंतीनगर येथील नाल्यावरील खोक्यांचे अतिक्रमण काढण्यात आलेले असून या मोहिमेत पाच खोके निष्कासित करण्यात आले. त्यानंतर दुसऱ्या सत्रात दुपारी निराळे वस्ती येथील नाल्यावरील खोक्यांचे अतिक्रमण हटविण्यात आले.
Snow Music Studio.
यावेळी सहा लोखंडी खोके जागेवरच निष्कासित करण्यात आली.